एक समुराई म्हणजे जापनीज योद्धा होता. तो लढाईवरून आपल्या सैन्यासह घरी परतत असताना रस्त्यामध्ये एक जंगल लागले. त्या जंगलामध्ये एक भिक्षू ध्यानस्थ बसला होता. तेव्हा समुराईने त्याच्यासमोर नतमस्तक झाला आणि त्याला प्रश्न विचारला, हे भिक्षू, स्वर्गात नेणारा मार्ग कोणता आणि नरकात नेणारा मार्ग कोणता? त्यावर त्या भिक्षूने काही उत्तर दिले नाही. तेव्हा त्या समुराईने थोड्या मोठ्या आवाजात तो प्रश्न विचारला. ह्यावेळी त्याला काही उत्तर मिळाले नाही. त्यानंतर त्या समुराईने एवढ्या मोठ्या आवाजात गर्जना केली की तो भिक्षू ज्या झाडाखाली बसला होता ते झाड पण गडबडले. हा बौद्ध भिक्षू हळूवारपणे डोळे उघडत त्याला म्हणाला, हे मूर्ख माणसा, तू माझ्या ध्यानधारणेत व्यत्यय आणलास. हे ऐकून तो सामुराई चवताळला आणि त्याने तलवार काढली आणि त्या भिक्षुकाला मारायला धावला. तेव्हा तो भिक्षू स्मित करत म्हणाला, हाच तो नरकात नेणारा मार्ग आहे. त्या समुराईला आपली चूक कळली. तो स्वतःचीच म्हणाला, हा भिक्षू मला मूर्ख म्हणाला तो माझा अपमान करण्यासाठी नव्हे तर सत्याचा उलगडा होण्यासाठी. त्याने आपली तलवार अलगद म्यान केली. तेव्हा तो भिक्षू म्हणाला, हाच तो स्वर्गात नेण्याचा मार्ग. स्वर्ग आणि नरक ह्या आपल्या मनाच्या स्थिती आहे. आपण जेव्हा दुसऱ्यावर रागवतो, चिडतो, तेव्हा आपण आपल्या मनाचे संतुलन हरवून बसतो. आपला रक्तदाब उच्च होतो आणि आपले हातपाय थरथरू लागतात आणि त्या क्रोधाच्या भरात आपणच आपल्याला शिक्षा करून घेत असतो. तर आपणास हा व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंट करून नक्की सांगा. तसेच हे असे प्रेरणादायी व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ नियमितपणे पहा. धन्यवाद.